पतंजलि परीवार ब्रम्हपुरी च्या वतीने आयुर्वेद शिरोमनी श्रद्धेय आचार्यश्रीजी च्या जन्मदिवसाचे औचित्य साधून जडीबुटी दिवस, वृक्षारोपन व होमहवन, योगासन विजेत्या स्पर्धकांचा सन्मान. श्रद्धेय आचार्यश्री आयुर्वेद शिरोमणी बालकृष्णजी महाराज यांचा जन्मदिवस व जडीबुटी दिवसाचे औचित्य साधून शंकर पार्वती कुटी ब्रह्मपुरी येथे विविध जडीबुटीचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी भगवान पालकर यांनी आयुर्वेद शिरोमणी आचार्यश्री यांचा जीवनपरिचय व जडीबुटीचे महत्त्व विशद करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर तरल नागमोती, डॉक्टर सौ वासनिक, डॉक्टर रामेश्वर राखडे व यशवंत तलमले यांनी जडीबुटी व त्यांचा लाभ याविषयी संबोधन केले. तसेच होम हवन करण्यात आले. याप्रसंगी पोंभुर्णा येथे संपन्न झालेल्या चंद्रपूर जिल्हा स्तरीय योगासन स्पर्धेच्या सर्व विजेत्यांचे पुष्पगुच्छ व जडीबुटी देऊन सन्मानित करण्यात आले. यात दृष्टी नागतोडे, रुद्राक्षी राऊत, श्वेता तोंडरे, ग्रेस उरकुडे अप्रतिम योगनृत्य सादर केले. योगासन स्पर्धक व विजेते डायरेक्टर तरल नागमोती, डॉक्टर सुनीता देशमुख, सौ रुपाली नागोसे, सौ ज्योती बांगरे, सौ रूपा कराडे, सौ मेघा बांगरे, सौ मिथिला राऊत, सौ कविता झरकर, दृष्टी नागतोडे, रुद्राक्षी राऊत, श्वेता तोंडरे, विदिशा सांगोडकर, प्रतीक ठाकरे, ग्रेस उरकुडे, हेमंत राखडे, दुधबावरे, नारायण ठक्कर, ज्ञानेश्वर राखडे, सौ पूनम चौधरी, सौ वंदना बाहेकर यांना सन्मानित करण्यात आले. स्पर्धक, पालक व योग शिक्षक व सन्माननीय पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर जिल्हा परिषद हायस्कूल ब्रह्मपुरी येथे वृक्षारोपण करण्यात आले. जितेंद्र कुथे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व समापन केले. प्रतिनिधी सौ ईश्वरी गहाणे, News 24, aapki awaz.